श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहेत. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करून मी सुरुवात करते. वास्तुशास्त्रात अनेक नियम सांगितले आहेत की आपल्या घराच्या समोर कुठली झाडे लावावीत, कुठली झाडे लावू नयेत, की जेणेकरून आपल्या संपत्तीचे नुकसान होईल, आपली प्रगती खुंटेल, अशी कुठली झाडे लावायची नाही, त्याविषयी मी आज तुम्हाला सांगणार आहे. पहिले म्हणजे पपईचे झाड आपल्या अंगणात नसावे, त्याने आपल्या संपत्तीचे नुकसान होते. आपल्या अंगणात तुळस ही 100% असावी, पण ती थेट आपल्या दरवाजाच्या समोर नसावी. घराच्या भोवती आपल्याला काटेरी झाडेही लावायची नसतात, ज्यामुळे ग्रहकलह, अशांती, शत्रूंचे भय निर्माण होते. परंतु त्याला अपवाद म्हणजे गुलाबाचे झाड किंवा कोरफड लावलेली चालते. कोरफड ही आपल्याला उत्तर दिशेस लावायची असते. अशी मान्यता आहे की गुलाब व कोरफड ह्या वनस्पती आपल्या घराचे वाईट शक्तींपासून रक्षण करतात. पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ लावू नये. जर समजा तुमच्या घराजवळ असलेच तर ते घराच्या पश्चिमेस असणे फलदायी असते. त्यामुळे सर्व प्रकारच्या वाईट शक्तींपासून रक्षण होते. नंतर शमीचे जे रोप आहे ते अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आरोग्य, ऐश्वर वाढते, मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात. म्हणून आपल्याला आठवणीने आपल्या घराच्या अंगणामध्ये शमीचे जे रोप आहे ते लावले पाहिजे. घराच्या आग्नेय दिशेला लाल फुले येणारे झाड लावू नये, यामुळे आपल्याला अनेक त्रास हे उद्भवू शकतात. घराची बागही उत्तर किंवा पूर्वेस असावी. घराच्या बाजूने काटेरी कुंपण घालू नये. घराच्या भिंतींवर कधीच वेली चढून द्यायच्या नाहीत. ज्यांच्या घराच्या भोवती बोर, बाबूळ ही झाडे असतात त्यांची प्रगती नेहमी खुंटते. घराभोवती कडुनिंब लावल्यास घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते, प्रदूषणापासून बचाव होतो. घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावणे शुभ मानले जाते. यामुळे घरात पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. नागकेशर, चाफा, बेल ही झाडे घरापुढे आवश्यक लावावी. आपल्या घराचे जे आवार आहे त्याच्यामध्ये नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले जाते. नारळाचे झाड हे पश्चिम किंवा दक्षिण दिशेस लावावे. फणसाचे झाडसुद्धा घराच्या दक्षिण दिशेला लावणे अत्यंत शुभदायी मानले जाते. आता अशी काही झाडे आहेत की जी घराभोवती लावणे हे शुभ मानले जाते, जसे की नारळ, बेल, आपल्याला देवदार वृक्ष जो असतो तो प्लक्ष, चंदन, अशोक इत्यादी जी झाडे आहेत ती नेहमी आपल्या घराच्या आजूबाजूला लावावीत. अशोकाचे झाड नेहमी घराच्या उत्तरेला लावावे, त्यामुळे पैसे येण्याचे प्रमाण वाढते, दुःख आणि त्रासातून आपली मुक्ती होते. अशा प्रकारे आपण आपल्या घराच्या सभोवताली वेगवेगळ्या प्रकारची झाडे वास्तुशास्त्राच्या नियमाप्रमाणे लावावीत, त्यामुळे तुमची प्रगती कधीच खुंटणार नाही. नमस्कार.